फळांचा राजा अशी आंबा या लोकप्रिय फळाची ओळख आहे. तोतापुरी, पायरी, हापूस अशा अनेक वेगवेगळ्या चव, आकार आणि रंगामध्ये आंबा उपलब्ध असतो. फक्त आंबा खाण्यासाठी उन्हाळ्याची वाट बघणारे आपल्यातील बरेच जण असतात. तर याच आंब्यापासून आज आपण Mango Pudding हा पदार्थ बनवणार आहोत. तर Mango Pudding बनवण्यासाठी आपण इथे 2 कप आंब्याचा रस घेतलेला आहे. हा हापूस आंब्याचा रस आहे. हा रस आपण आता एका मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्ये अर्धा कप दूध आणि पाव कप साखर आपण घालणार आहोत आणि आता हे सगळं छान मिक्सरमध्ये आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता आंब्याचा रस छान ग्राइंड करून झालेला आहे. तर असा प्लेन आंब्याचा रस आपल्याला हवा आहे. आता एका बाउलमध्ये पाव कप इतकं कॉर्नफ्लोअर आपण घेणार आहोत. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लोअर नसेल तर त्याऐवजी तुम्ही पाव कप कस्टर्ड पावडर घेऊ शकता. तर मँगो फ्लेवरची कस्टर्ड पावडर तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे आपण पाव कप कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. आता यामध्ये जेवढं कॉर्नफ्लोअर आहे तेवढंच आपल्याला दूध घालायचं आहे. तर पाव कप इतकं दूध आपण यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे मिश्रण आपण छान मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत. तर आता हे मिश्रण आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. आता एका पॅनमध्ये आपण हे जे आंब्याचा रस ग्राइंड करून घेतला होता ते मिश्रण आपण आता या पॅनमध्ये घालणार आहोत आणि मंद आचेवर आपल्याला हे मिश्रण छान एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण एकसारखं मिक्स करून याला उकळी येईपर्यंत आपण हे मिश्रण शिजवून घेणार आहोत. आता यामध्ये एक छोटा चमचा आपण केशर सिरप घालणार आहोत. तुम्हाला जर केशर सिरप आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी सुद्धा चालेल. आंब्याचाच खूप सुंदर फ्लेवर या मँगो पुडिंगला येतो. तर आता हे केशर सिरप सुद्धा आपण यामध्ये छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता मंद आचेवर उकळी येईपर्यंत आपण हे छान शिजवून घेणार आहोत. तर आता इथे तुम्ही पाहू शकता या रसाला छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे.
तर अशी उकळी आल्यानंतर आपण यामध्ये हे कॉर्नफ्लोअरचं मिश्रण घालणार आहोत. पण हे कॉर्नफ्लोअरचं मिश्रण घालण्यापूर्वी असं आपल्याला ते एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कॉर्नफ्लोअर तळाशी बसतं. तर आता या रसामध्ये हे कॉर्नफ्लोअरचं मिश्रण घालत असताना आपल्याला ते एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. यामुळे कॉर्नफ्लोअरच्या गुठळ्या होत नाहीत किंवा कॉर्नफ्लोअर तळाशी बसत नाही. तर आता ते छान असं मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे. कॉर्नफ्लोअर यामध्ये मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता या रसाला छान घट्टपणा आलेला आहे. तर आता मंद आचेवर अजून एक 3 ते 4 मिनिटं आपण हा रस छान शिजवून घेणार आहोत. हा रस जसा शिजत येतो तसं तसं या रसाला चकाकी यायला सुरुवात होते. तर तुम्ही पाहू शकता या रसाला आता छान चकाकी आलेली आहे. अजून एखाद मिनिटभर आपण हा रस शिजवून घेऊया. तर आता इथे हा रस छान शिजलेला आहे. साधारण इतपत घट्ट आपल्याला हा रस हवा आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. आता हे मिश्रण आपण एखाद्या मोल्डमध्ये काढून घेऊ शकतो आणि जर मोल्ड नसेल तर अशा पद्धतीने बाउलमध्ये सुद्धा तुम्ही हे मँगो पुडिंग सेट करून घेऊ शकता. तर आता या बाउलमध्ये आपण हे मँगो पुडिंगचं जे मिश्रण आहे ते आपण काढून घेणार आहोत. आता हे मिश्रण काढल्यानंतर आपण ते वरून असं एकसारखं छान प्लेन करून घेऊया. आता राहिलेलं मिश्रण माझ्याकडे एक स्क्वेअर आकारातलं कंटेनर होतं, तर त्यामध्ये मी हे मिश्रण राहिलेलं काढून घेतलेलं आहे. आता हे दोन्ही थंड झाल्यानंतर याला आपण सिल्वर फॉईल लावून घेणार आहोत. तर हे मिश्रण छान आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला याला सिल्वर फॉईल लावून साधारण 2 तासासाठी आपण हे दोन्ही कंटेनर फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर आता हे दोन्ही कंटेनर आपण फ्रीजमध्ये ठेवूयात. तर आता इथे तुम्ही 2 तासानंतर पाहू शकता आपलं मँगो पुडिंग छान सेट झालेलं आहे. दोन्ही कंटेनरमधले जे मँगो पुडिंग आहेत ते आपले छान सेट झालेले आहेत. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता आपलं छान मँगो पुडिंग तयार झालेलं आहे. यावर आपण आंब्याच्या छोट्या फोडी घालणार आहोत. आंब्याच्या फोडींऐवजी तुम्ही यावर टुटी फ्रुटी किंवा ड्रायफ्रुट्सचे कापसुद्धा घालू शकता.
तर छान सुंदर अशी चमक आपल्या मँगो पुडिंगला आलेली आहे. मँगो पुडिंगचं मिश्रण जर छान शिजलेलं असेल तर मोडला तेल किंवा तूप लावायची गरज पडत नाही. तर आपण जेव्हा त्या बाउलमध्ये हे मिश्रण घातलं होतं तेव्हा त्याला तेल किंवा तूप लावलेलं नव्हतं, तरीसुद्धा आपलं मँगो पुडिंग खूप छान तयार झालेलं आहे. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे मँगो पुडिंग सगळ्यांना आवडतं. खूप सुंदर अशी टेस्ट या मँगो पुडिंगला येते. तर तुम्ही सुद्धा हे मँगो पुडिंग नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.